नमस्कार मी गीतांजली केकरे ग्रुप ऑफ मीडिया चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करते पाहूयात आजची एक महत्वाची यात्रा दरम्यान ग्रामपंचायत आणि अन्न प्रशासन विभागाने एकशे पन्नास किलो मुदतबाह्य पेढे जप्त करून केले नष्ट दखनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर येथे चांगफच्या गजरात श्रावणषष्ठी यात्रा उत्साहात संपन्न झाली यात्रेच्या पार्श्वभूमीवर जोतिबा ग्रामपंचायत प्रशासन आणि अन्न प्रशासन विभागाने पेढी विक्रेत्यांवर कडक कारवाई करत मुदत संपलेले पेढे जप्त करून सुमारे साठ हजार किमतीचे पेढे नष्ट केले जोतिबा डोंगर येथे प्रसाद म्हणून पेड्यांची मोठ्या प्रमाणात विक्री होत असते हे पेडे बेसडयुक्त आणि भाविकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होईल असे पेढे जोतिबा बाजारपेठेत विकले जात होते त्यानुसार जोतिबा ग्रामपंचायत प्रशासन आणि अन्न प्रशासन विभागाने जोतिबा बाजारपेठेतील सर्व पेढे विक्रेत्यांच्या पेड्यांची तपासणी करून मुदत संपलेले सुमारे दीडशे किलो पेढे आढळून आले हे मुदत संपलेले पेढे भाविकांच्या आरोग्यासाठी हानिकारक असल्याने ते नष्ट करण्यात आले विनापरवाना पेढे विक्रेत्यांवर कारवाई करत सुमारे साठ हजार रुपये किमतीचे दीडशे किलो पेढे नष्ट करून टाकले ज्योतिबा डोंगरावर येणाऱ्या व्यापाऱ्यांनी भाविकांच्या जीवाशी न खेळता परवानगी घेऊनच चांगल्या पद्धतीचे पदार्थ विक्री करण्याचे आवाहन ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी विठ्ठल भोगन यांनी केलं आहे या कारवाईवेळी अन्न प्रशासन विभागाचे विजय पाचपुते प्रशासक अभिजित गावडे ग्रामविकास अधिकारी विठ्ठल भोगन तालुका वैद्यकीय अधिकारी शैलेंद्र गायकवाड विस्तार अधिकारी राजेंद्र तळपे के ए उपाध्य पी डी भोसले सुनील नवाळे यांच्यासह ग्रामपंचायत आणि अन्न प्रशासन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते कोणीही या अशा प्रकारच्या लिरापरवाना आणि कालबाह्य पिढे विकणार नाही अशा पद्धतीची कारवाई करून एक चांगल्या प्रकारचा संदेश या जोतिबा कार्यक्षेत्रातून देण्यात आलेला आहे इथून सर्वांना विनंती आहे की आपण या पवित्र ठिकाणी आपल्या भाविक भक्ताच्या जीवाशी न खेळता आपण चांगल्या पद्धतीनं आपले जे काही नेट पेढे वगैरे आहेत ते चांगल्या पद्धतीने बा भक्तांना पुरवठा करावेत अशा पद्धतीचं या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो आणि भक्तांना पण माझी विनंती आहे की आपण त्या पेढे बॉक्सवरील तारीख बघूनच आपण खरेदी करावेत जेणेकरून आपण आपल्या घरातील व्यक्तीशी किंवा कुणाशी जीवाशी खेळ होणार नाही अशा पद्धतीनं या ठिकाणी आज धडक कारवाई आम्ही केलेली आहे आणि या कारवाईतून एक चांगला संदेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे चैनल ला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा